सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
मंडळी नमस्कार. आता आपण जयसिंगपूर शहरातील गजबजलेलं ठिकाण म्हणजेच वार्ड क्रमांक 5 मधील श्री संत बाळूमामा मंदिर या ठिकाणी आहे. इथले राजकीय जे पुढारी आहेत म्हणजे नगरसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, खरं तर या बाळूमामा मंदिरचं दर्शन घेतात, बाळूमामाचं दर्शन घेतात आणि आपली राजकारणाची ट्रॅक धरतात, योग्य वाटावर जातात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. अनेक मंडळींनी फॉर्म भरताना या माझ्या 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 मागच्या बाजूला बघचाल ही बाळूमामाचं मंदिर आहे आणि या मंदिर मधनं दर्शन घेऊन मग इथले उमेदवार जे इच्छुक होते ते सगळे फॉर्म भरायला गेले आहेत. हीच ती बाळूमामाचं मंदिर आणि या चौकामध्ये आपण आहे. इथल्या लोकांचं काय मत आहे, अनेक प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न, प्रत्येकाचा अधिकार आहे, मूलभूत प्रश्नासाठी बोलायचा अधिकार आहे, लढायचा अधिकार आहे. आरोग्य आहे, शिक्षण आहे, स्वच्छता आहे, अनेक सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा, संस्कृती अशा विषयावर आपण आज बोलणार आहोत. या बाळूमामा मंदिरच्या वार्ड क्रमांक 5 मध्ये आहे. इथले नगरसेवक आधीचे जे कोण होते त्यांनी खरंच कामं केल्यात का, हा बी प्रश्न गंभीर आहे. आणि पुन्हा ते निवडणुकीला उभा राहिल्यात का नाही ते मला तर माहित नाही, इथले मतदारच बोलतील. त्याचबरोबर नवीन इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याबद्दलही ते मतदार बोलतील. आपण या ठिकाणी मतदार युवक आहेत त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. काय नाव आहे तुमचं? नाव सांगा. मतदान तर आहे का तुमचं? मतदान नाही?
पाहुणा.
पाहुणा आहे. कुठलं गाव आहे?
जत.
नक्कीच जत आहे का? आता कॅमेरा चालू आहे म्हणताय.
हो, जत. जत आहे.
जतला बी नगरपालिकेची इलेक्शन आहे की.
हो, आहे.
काय परिस्थिती आहे जतमध्ये? कामं झाल्यात काय?
होय.
झाल्यात कामं? झाल्यात.
बीजेपी येते.
बीजेपी येत आहे? नक्की येत आहे?
हो, नक्की बीजेपी.
बर बर. जतचे आहेत पाहुणे आहेत जयसिंगपूरचे, आपले जयसिंगपूरकरांचे पाहुणे आहेत. जत मध्ये इलेक्शन चालू आहे आणि त्यांचं म्हणणं आहे तिथं बीजेपी सत्तेत येते. ठीक आहे. इथलंच काय?
हो, संतोष बिरू माने.
काय नाव आहे? संतोष बिरू माने. काय वाटतं या वार्डात कामं झाल्यात काय?
काम झालेत, पण आता काय झाले हल्ली तोंड बघून त्यांनी प्रत्येकाला उमेदवार दिलेली आहे.
हा, तोंड बघून उमेदवारी दिलेली आहे आघाड्याने.
हा, आघाडीनं.
बर.
मग ते गरीब कोण आहे, माणूस कितला कोण आहे किंवा काय आहे ह्याच काय बघितलं नाही त्यांनी.
हा, बघितलेलं नाही, म्हणजे अन्याय केला एखाद्या उमेदवारावर असं म्हणणं आहे त्यांचं, असं म्हणणं आहे त्यांचं.
हा, अन्याय केला एखाद्या गरीब माणसावर अन्याय केला. हा,
बर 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 बर. मग काय वाटतंय मतदानाला जाताय तुम्ही, एक युवक आहे, मत करत असताना मतदान केंद्रावर गेल्यावर त्या यंत्रणेवर मतदान तुम्ही बटन दाबणार आहे, त्यावेळेस काय म्हणून तुम्ही मतदान करणार एखाद्या उमेदवाराला?
बरोबर. आता नवीन उमेदवाराला मी चान्स देणार.
नवीन देणार आहे?
हो.
बर बर.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आघाड्याने तिकीट देत असताना धनदांडग्यांना वगैरे तिकीट दिलं असं स्पष्ट म्हणणं आहे तुमचं.
बरोबर बरोबर.
म्हणजे एक युवक सामाजिक कार्यकर्ता तळागाळातला त्याला न देता पैसा बघून तिकीट दिलंय, पैसा बघून तिकीट दिलंय असं म्हणणं आहे त्यांचं.
न देता पैसा बघून तिकीट दिलं.
या ठिकाणी अनेक मतदार आहेत, बोलूया. ह्यांना जर बघितलं 1 नंबर मधले आहेत. काय नाव आहे? 2 नंबर साईबाबा 2 नंबर मध्ये येणार आहे तिकडे.
साहिल बागवान.
काय 2 नंबर मध्ये कामं झाले काय?
झाल्यात, विकास कामं भरपूर झाल्यात.
झाल्यात. किती कोटीचे वगैरे झाल्यात काय माहिती, पण विकास कामं झाल्यात.
ते तेवढं काम राजकीय भूमिकेत नाही.
बरं, मतदान कशाला देणार तुम्ही?
आता ते आमची इच्छा आहे का
नाही नाही नाही, कशाला म्हणजे विकास कामाला बघून देणार का मोठे मोठे बाता करणाऱ्याला देणार?
ते आता कोण काम करते त्याच्यावर ठरवून देणार.
त्याच्यावर ठरवून देणार. ठीक आहे, कोण काम करतंय त्याच्यावर आम्ही मतदान ठरवून देऊ असं म्हणणं आहे. इथं बरेच जण खरं तर गजबजलेला वाडा इरिवरी मधून चर्चा गरमागरम चर्चा असत्या. इथलंच काय, इथलंच काय, काय नाव आहे?
हाय हाय पिंटू खटके.
पिंटू, पिंटू खटके.
खटके खटके. हा.
जागेवर बोट काय खटक्यावर बोट जागेवर पलटी.
हा.
हा, मग एवढा असं ना का पळून चालाय? आपलं मतदानाचा अधिकार आहे का नाही बोलायचा?
हा, मग असं सांगायला आहे की आहे की आहे.
हा, आहे का नाही?
आहे.
आहे का नाही?
आहे.
निवडून येणार का काम करून घ्यायचेत का नाही?
हे घ्यायचं आहे.
बर, या वार्डात कामं झाल्यात काय?
झालं सोडा, खरं नवीन चेहरा बघायचा.
हा, नवीन चेहरा बघायचा आहे.
हा.
स्पष्ट मत आहे, स्पष्ट मत आहे, नवीन चेहरा बघायचा आहे.
हा, पश्चिम.
कामं झाल्यात पण नवीन चेहऱ्यांना आपण संधी देऊया. बऱ्याच जण खरं कॅमेरा सोडून पळून का जातात तीच मला कळत नाही. या ठिकाणी एक वडीलधारी मंडळी आहेत, मतदान आहे ना?
आमचं मतदानच
नाही का बरं नाही? जयसिंगपुरातलंच आहे.
नाही. नाही नाही, बाहेर चिंचवाड.
कुठलं गाव? चिंचवाड आहे. बर बर. पण मतदारांना मतदान करत असताना अनेक ठिकाणी अडचणी येतात. मतदान करत असताना कुणाला करायचं नाही. एक नागरिक म्हणून, भारतीय नागरिक किंवा महाराष्ट्र नागरिक म्हणून तुम्ही काय संदेश देताल मतदान करायला जाताना मतदारांना?
नाही, नाही, ते काय आम्ही इथला आहे, त्यांनी लोकल त्यांचं त्यांनी बघायचं.
बर बर. चिंचवडला तर मतदान केलाय का नाही?
होय, चिंचवाडला.
केलाय का नाही? केलाय. इथल्या नागरिकांनी, लोकलच्या नागरिकांनी बघायचं असं बऱ्याच जणांचं मत आहे. इथं छोटे मंडळी आहेत, खरं तर यांनाही कधीतरी आपण कॅमेरा पुढे घेऊया, प्रसिद्धी करूया. ए शांत बस, इथं काय कार्यक्रम चालू आहे का ऑर्केस्ट्राचा? शांत बस. काय रे, काय नाव आहे तुझं?
नोमान अत्तार.
इथलाच आहेस काय? बर बर. ही सगळी मतदानला जाणार आहे, तुझं मतदान नाही पण तुझं बी मतदान येणार आहे एक दिवस.
येणार.
येणार आहे का नाही?
येणार.
काय वाटतंय तुला, कुणाला मतदान करावं? कामं करणाऱ्याला करावं का मोठं मोठं बोलणाऱ्याला करावं?
काम करणार.
काम करणाऱ्याला करावं. बर, बघा यानं सांगितलंय काम करणाऱ्याला मतदान करा असं यांचं म्हणणं आहे. स्पष्ट एक छोटा कार्यकर्ता आहे, त्याचं मतदान नाही अजून, हायस्कूलला जातोय, पण याचं म्हणणं काय, काम करणाऱ्याला मतदान करा. या ठिकाणी काही जण आहेत, बोलूया आपण. मतदान इथलंच आहे. काय नाव आहे?
कोंडीबा खरात.
बर बर बर. काय वाटतं एकंदरीत आपण बघितलं वातावरण, आघाडीचं तिकीट मिळालं, कुणाला नाही मिळालं, कुणाला दुसऱ्या आघाडीचं तिकीट मिळालं, असं परिस्थिती असताना या भागामध्ये कामं झालेले आहेत काय?
नाही जाईल नाही.
कामं झाले नाहीत वार्ड 5 मध्ये. बर बर. मग एक मतदार म्हणून मतदान करायला जाणार आहे त्यावेळेस तुम्ही काय अपेक्षेनं उमेदवाराला मतदान करणार?
मी स्वतःच उमेदवार आहे.
स्वतःच आहे, फॉर्म भरलाय त्या वार्डातनं.
भरलं.
मग काय तुमचं व्हिजन काय आहे किंवा तुमची ब्ल्यू प्रिंट काय आहे या वार्ड क्रमांक 5 साठी?
या वार्डातून आता कसं आहे, म्हणजे काही चांगले आता म्हणजे नवीन पिढीला म्हणजे संधी मिळावी आणि त्यांचं हे व्हावं.
हो, बर बर बर.
हा.
तुम्ही स्वतः आहे का घरची मंडळी? स्वतः आहे मंडळी आहेत.
स्वतः मंडळी मंडळी हुशार आहे कोंडीबा खरात.
काय नाव त्यांचं? बर बर. माघारी घ्यायची तारीख आहे, मी स्पष्टच बोलतो, तुम्हाला राग येईल. माघारी तर घेणार का मैदानात चेंडू ठोकून थांबणार?
मैदानात सड्डा कोण थांबणार.
थांबणार आहे, माघारी घेणार नाही, माघारी घेणार नाहीत. यांचं खरं तर अभिनंदन आहे, कारण का मैदान गाजवणारी माणसं लागतात, भले पराभूत होते. हेच आमचं म्हणणं आहे, आमचं स्लोगन आहे. बघा ही घाबरायला लागल्यात, बघा इथं वेताळ माळलेलं आहे, पण घाबरायला लागल्यात. ही का घाबरायला तीच कळना. काय नाव आहे?
अक्षय वैष्णवळे.
अक्षय, इथलंच काय?
वैष्णवळे.
मग का घाबरताय?
घाबरत नाही. सध्या आम्ही राहायला सांगलीत आहोत.
असू दे हो, मतदान तर इथं आहे की, मतदान तर इथं आहे का नाही? सांगली तर आता मतदान इथं करायला येत आहे. मग आपल्या उमेदवाराकडे, निवडून देणाऱ्या उमेदवाराकडे अपेक्षा असतात. काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अपेक्षा काय, युवा पिढीला चांगलं नेतृत्व आम्हाला पाहिजे.
पाहिजे. सांगलीत जाऊन येऊन करताय, रस्त्याची अवस्था तुम्हाला माहित आहे, ट्रॅफिक वगैरे. वार्डात कामं झाल्यात का या 5 नंबर मध्ये?
आता रस्त्याची कामं रखडल्यात, रस्त्याची कामं व्हायला पाहिजेत.
व्हायला पाहिजे. गेल्या 10 वर्षापासून रस्त्याची कामं रखडल्यातलीच आहेत सगळीकडे.
मोठ्या नेत्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, आमदारांनी.
मोठ्या नेत्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, आमदारांनी लक्ष द्यायला पाहिजे. बर, आमदारांनी लक्ष द्यायला पाहिजे म्हणजे मोठे नेते आमदारांनी खरं तर लक्ष द्यायला पाहिजे. इकडे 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 इकडे. अरे का घाबरायलायस का तू? घाबरायला लागलाय खरं तर त्यो. बघूया अजून या ठिकाणी काय उमेदवार आहेत, मामा आहेत, चाचा आहेत, घेतले घेतले. त्यांनी बोलायचा प्रयत्न करूया आपण. मामा थांबा, घाबरता मतदार आहे ना तुम्ही? मतदारांनी घाबरलं पाहिजे का नाही घाबरलं पाहिजे?
नाही घाबरलं पाहिजे.
नाही घाबरलं पाहिजे, बोललं पाहिजे, आहे का नाही? मग मला सांगा, तुम्ही याच वार्डातला आहे, काय नाव तुमचं?
रियाज पिरजादे.
ठीक. कामं झाल्यात का वार्डामध्ये, वार्ड क्रमांक 5 मध्ये?
नाही झालं.
नाही झाले कामं का बरं? कारण काय त्याचं? एक मतदार म्हणून, जागृत नागरिक म्हणून काय कारण आहे त्याचं?
काय झालं दिलं नाही माहित आता. काय झालं?
इलाज नाही. बरं, मतदानाला जात, मतदान करायला जात असताना आपल्या डोक्यात काहीतरी असते की आपण का मतदान करायचं, कशासाठी करायचं, तर तुमचं काय विजन आहे त्याच्या त्या मतदान करायला जाताना अपेक्षा काय असतील उमेदवाराकडे?
उमेदवार आमचं वार्डातले कामं करावं हेच की मग आणि काय?
हा, हेच अपेक्षा आहे, बाकी काय मतदार म्हणून अपेक्षा नाही. बघा, अपेक्षा काय आहे की आपण कामं करावी, वार्डातली कामं व्हावी, हीच अपेक्षा आहे त्याची मतदारांची. या ठिकाणी अजून काही युवक आले, आपण त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. याच वार्डातले आहेत ते युवक. काय नाव आहे? नाही नाही नाही, मतदान तर आहे का नाही?
आचारमध्ये
हा, 4 मध्ये पलीकडे आहे. काय पलीकडे वार्डातली कामं झाल्यात का 4 मध्ये?
पण गेल्या टायमाला कोण नगरसेवक निवडून आलेले आलेत का परत?
परत फिरकलेच नाहीत?
नाहीत की.
नाही फिरकले. मग या बारीला इकडला उमेदवार निवडून द्यायचा का तिकडला द्यायचा ठरवलंय?
इकडचा राजू गाडगे, मच्छी
हा, मचले ठरले. बिंदास नावा घेताय, घाबरत नाही कुणाला तुम्ही?
काय तर म्हणताय कोणाला?
कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? बघा, वार्ड क्रमांक 4चे हे खर तर मतदार आहेत. कर नाही डर कशाला पाहिजे? राजू गाडगे आणि प्रीतम मछले यांच्या मम्मीला वार्ड क्रमांक 4 मध्ये आम्ही मतदान करणार असं स्पष्ट सांगितलेलं आहे. या वार्ड क्रमांक 5 ची जी परिस्थिती तुम्ही बघितला, आता आम्ही घेतलं 7-8 जणांची मुलाखत, इथं कामच झाले नाहीत गेले 10 वर्ष असं इथल्या मतदारांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आम्ही नवीन चेहरा असंच सगळ्यांचं म्हणणं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.